मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, पैसे कमवणे आणि खर्च करणे आणि उरले तर बचत करणे हा फॉर्म्युला चुकीचा आहे. मित्रांनो, माणसाच्या अपेक्षा वाढतात, गरजा वाढतात, महागाई वाढते आणि जसं उत्पन्न वाढत तसं खर्च ऑटोमॅटिक वाढतो. आपण शाळा कॉलेजमध्ये असताना आपलं इन्कम नसतं तरी पण आपण सुखी असतो, आनंदी असतो. परंतु आपण कमवायला लागल्यानंतर आपल्याला पैशाचा प्रॉब्लेम येतो आणि पैशासोबत मानसिक तणाव येतो, मानसिक तणाव निर्माण होतो आणि तो कधीही सुटत नाही, तो सोडवावा लागेल. जसं जसं आपलं उत्पन्न वाढेल तसा ख खर्च ऑटोमॅटिक वाढतो. आता फोर व्हीलर घ्यायची असेल तर आपण काय करतो, डाऊन पेमेंट भरतो आणि बाकीचं कर्ज करतो करतो. तसंच आहे मित्रांनो, नोकरीला आपण जॉईन झाल्यावर किंवा व्यवसाय चालू केल्यानंतर आपल्याला जे पैसे आपण कमवतो त्याच्यापेक्षा जास्त खर्च करतो आणि हे कुठं तर चुकीचं आहे. हे कुठं तर ह्याला आपण लक्ष दिलं पाहिजे. जर लक्ष नाही दिलं तर वाईट दिवस शंभर टक्के येणार. मित्रांनो, इन्कमपेक्षा जास्त खर्च करणारी आज मंडळी भरपूर आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय, जर तुम्ही नाही ऐकलात तर दहावीस वर्षाला बघा, हा व्हिडिओ काढून बघा, तुमच्या लक्षात येईल आपण केलेली चूक आपल्याला कशी महागात पडते. आजसुद्धा बघा, कित्येक लोक कर्ज काढतात, काढू नये असं नाही, परंतु आपले पैसे ठेवत नाहीत आणि कर्ज काढतात. मग काय होतं, बँकेचा हा व्यवसाय आहे, बँकेवर आपण टीका करत नाही. बँका काय करते, एफ डी घेते आणि लोन देते. एफ डीला सेवन पर्सेंट दिलं तर लोनला बारा टक्के लावते. मग आपण आपल्याला दंड मारून घेतल्यासारखं आहे. मित्रांनो, आपण बचत करा आणि पेशन्स ठेवून काम करा. नोकरी लागल्यानं लागल्यानंतर किंवा एखादा व्यवसाय चालू केल्यानंतर प्रत्येकाला वाटतं गाडी घ्यावं, बंगला घ्यावं, कार फ्लॅट घ्यावं, घ्यायला पाहिजे, जागा घ्यायला पाहिजे. परंतु काय होतं, ह्याच्या ह्या असल्या सगळ्या कामामध्ये तुमचं व्याज म्हणजे अर्धं उत्पन्न तुमचं दुसऱ्याच्या खिशात जातं. पूर्वीचे लोक रिटायरमेंटच्या वेळेला घर व्हायचं, आज बघा. आणि आज लोकाला घाई आहे, त्या घाईचा फायदा दुसऱ्याला होतो आणि आपल्याला तोटा होतो. मित्रांनो, विचार करा, आपण पैसे आले की बचत करा आणि एल I C of इंडियामध्येच करा. कारण कितीतरी संस्था पळून जातात, बँका पतपेढ्या बुडतात, आपल्याला भरलेले पैसे मिळत नाहीत आणि लालचीपोटी एक दोन टक्क्यासाठी लोक तिथे गुंतवतात. मित्रांनो, शेवटी कळालेलं शहाणपण काही कामाचं नसतं, अगोदर कळालं पाहिजे आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, L I C of India ही सरकारची संस्था आहे. आता तर एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, काही प्रॉब्लेम नाही, पैसे वाढतात पण इन्कम सेक्युरिटी मिळते आणि लाईफ टाईम मिळतात आणि गॅरंटेड. आता मला सांगा, आठ टक्के व्याज कुठं मिळतं बचत खात्यावर? आठ टक्के व्याज देणारी एल I C of इंडियाची पॉलिसी आत्ता सध्या आहे, बंद होणार आहे, लवकरात लवकर घ्या. आणि बोनस परत एल I C of इंडियाची पॉलिसी आणि स्टार हेल्थची पॉलिसी दोन्ही घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. Okay, thank you.